नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये Maharashtra Manthanमध्ये मनापासून स्वागत करतो. मागच्या एपिसोडमध्ये आपण माझ्या या नव्या पुस्तकाची चर्चा केलेली आहे, सुरुवात केली marathichiyenagari, त्याचं बॅकग्राऊंड सांगितलं, पार्श्वभूमी सांगितली आणि आत्ता काय नेमकं या पुस्तकामध्ये आहे याची थोडी चर्चा आपल्याला करायची आहे. तर मला पहिल्यांदा एक गोष्ट आपल्या कानी घालायची आहे जिचा संबंध या सगळ्या पुस्तकातल्या आशयाशी आहे. ती गोष्ट कोणती, तर मी ज्यांना अर्पण केलं हे पुस्तक, अर्पण पत्रिका मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात हा मुद्दा येईल की मी नेमकं काय करणार होतो. ज्यांनी marathi भाषा हे प्रमाण मानून इतिहास सांगितला, परत ऐका, ज्यांनी marathi भाषा हे प्रमाण मानून इतिहास सांगितला त्या राजाराम शास्त्री भागवत, वि का राजवाडे, श्रीधर व्यंकटेश केतकर आणि शरद पाटील यांना अभिवादनपूर्वक. ह्या चौघांना मी हे पुस्तक अर्पण केलं आहे. आता तुम्ही म्हणाल की काय प्रकार आहे हा, कोण हे चौघं? सुरुवातीलाच मी सांगितलं की ज्यांनी भाषा हे प्रमाण म्हणून इतिहास सांगितला, याचा अर्थ समजून घ्या की आपण जो इतिहास सांगतो त्या इतिहासाची प्रमाणं भाषिकच खूप असतात, काही वस्तुरूप प्रमाण असतात, मग ती आर्किओलॉजीचे लोक वगैरे खणून काढतात किंवा अगदी एखादी इमारत वगैरे सुद्धा वस्तुरूप प्रमाण असतं, तो वेगळा मुद्दा आहे. पण मुख्य प्रमाणे भाषिक आहे, म्हणजे इतिहास भाषेत लिहिला जातो, लक्षात घ्या. म्हणून तर आपण भाषेला महत्त्व देत असतो. म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजा आपल्याला लिहायचा झाला किंवा शिवकाळाचा इतिहास लिहायचा झाला तर साहजिकपणे त्या काळातल्या शिवाजी महाराजांच्या बद्दलची माहिती, नोंदी कुठे सापडतात, तर त्यांची भाषा marathi होती, मराठीतून सापडणार, हे सरळ आहे. पण त्याचबरोबर एकूण भारतामध्ये कुठली भाषा प्रचलित होती कारभाराची, ती पर्शियन भाषा होती. मोगलांचा आणि शिवाजी महाराजांचा एन्काउंटर झाला, आदिलशहाचा होता. मग या लोकांशी व्यवहार करताना त्यांनी त्यांच्या भाषेतनं लिहून ठेवलं आहे ना, पर्शियनमधनं तिथल्या लोकांनी, तर ते भाषेमध्येच आहे, ते आपल्याला ज्ञात करून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर त्याच काळामध्ये वेगवेगळे परकीय लोक इथे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये येत होते. त्याच्यामध्ये इंग्रज होते, त्याच्यामध्ये डच होते, त्याच्यामध्ये पोर्तुगीज होते, त्याच्यामध्ये फ्रेंच होते. या सगळ्या लोकांचे व्यापार होते, त्यांच्या वखारी होत्या आणि त्यांनी सुद्धा त्यांना आलेले काही अनुभव ते लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा संबंध पोचतो, जसं राज्याभिषेकाच्या बद्दल सांगितलं अनेकांनी.
तर मग आपल्याला महाराजांचा इतिहास लिहायचा जर झाला, चरित्र लिहायचं झालं तर साहजिकपणे फ्रेंच लोकांची साधनं फ्रेंच भाषेतली काय आहेत, डच साधनं काय आहेत ती कळली पाहिजेत, पोर्तुगीज, इंग्लिश आणि मुख्य म्हणजे तर अशी ती इतिहासाची व्याप्ती असते की प्रमाण भाषिक असतात, भाषेत सापडतात. तर त्यांच्यापेक्षा हे म्हणणं माझं वेगळं आहे, लक्षात घ्या. इथं मी काय म्हटलेलं आहे की भाषा हेच प्रमाण, लक्षात घ्या. भाषा हे प्रमाण म्हणजे काय की marathi भाषा ॲज सच, एकूण marathi भाषा, एकूण प्राकृत भाषा, म्हणजे त्या भाषेच्या स्वरूपामध्ये इतिहासाच्या खुणा अशा दडलेल्या असतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून भाषेलाच एकूण प्रमाण मानायचं आणि इतिहास लिहायचा. तर हे कुणी केलं महाराष्ट्रापुरतं बोलायचं marathi भाषेच्या संदर्भात, तर ते राजारामशास्त्री भागवतांनी केलं, ते इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाड्यांनी केलं, ते श्रीधर व्यंकटेश केतकरांनी केलं आणि अलीकडच्या काळात ते शरद पाटलांनी केलं. आता ही झाली माझी अर्पण पत्रिका. मग त्यांना वाट विचारत विचारत मी माझा पुढचा प्रवास माझ्या या नगरीमधला केलेला आहे. त्यांनी कसं पाहिलं marathi भाषेकडं, marathi भाषकांच्या व्यवहाराकडे. आता ह्या चार लोकांच्या मध्ये तीन लोकांचा एक गट होतो आणि चौथे शरद पाटील अगदी वेगळे पडतात. शरद पाटील हे डाव्या विचारसरणीचे होते, मार्क्सवादी होते, अगोदर कम्युनिस्ट पक्षाचे काय कार्ड होल्डर वगैरे वगैरे जीवनदायी कार्यकर्ते होते आणि त्यांना शोषणमुक्त समाज, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुलामगिरी असता कामा नये, शूद्रांची नको, दासांची नको, स्त्रियांची नको, असा एक अभिप्रेत होता समाज. आणि त्या समाजाच्या निर्मितीसाठी म्हणून ते इतिहासाचं एक साधन म्हणून वापर करत होते. तसा एक इतिहास म्हणजे त्यांचा पाठीमागे काही एक हित होतं, पण असू द्या, आपल्याला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण तो इतिहास लिहिताना त्यांनी संस्कृत भाषा पूर्णपणे तिचा उपयोग केला. भाषेतल्या साधनांचा एवढंच मला म्हणायचं नाही, संस्कृत भाषेचा. आता हा नेमका फरक काय तुम्हाला पुस्तक वाचताना कळेल. तीच गोष्ट राजवाड्यांची आहे, उपयोग केला. आता राजवाडे काही या पद्धतीने समता वगैरे आणण्यासाठी सिद्ध झालेले नव्हते, पण त्यांना महाराष्ट्राचा अभिमान होता. त्याच्या पुढे जाऊन त्यांना वर्णव्यवस्थेचा अभिमान होता, जाती व्यवस्थेचा अभिमान होता. तर ते त्यांचे पूर्वग्रह दिसतात, ते दिसू देत, पण मुख्यत्वे करून त्यांनी भाषेला प्रमाण मानलं, भाषा हे प्रमाण मानलं, ही गोष्ट आहे. तीच गोष्ट केतकरांची आहे. केतकर राजवाड्यांच्या इतके असे कर्मठ नव्हते, काही बाबतीत ते उदार आहेत, म्हणजे खूप पुढे जातात, सगळ्यांचेच पुढे जातात, म्हणजे कुठल्या तरी पॉईंटला ते स्त्रीवादी आहेत असं वाटावं इतके पुढे जातात. पण हे सगळं करताना त्यांचा मुख्य आधार काय आहे? भाषा. म्हणजे एक लक्षात घ्या की आमचा महाभारत काळापासूनचा बुद्ध काळापर्यंतचा इतिहास काय आहे, हे सांगायला काय प्रमाण आहे महाराष्ट्राच्या इतिहासाचं? तर तिथे मग ते महाराष्ट्री प्राकृतकडे जातात, ते पैशाचीकडे जातात. त्या काळातल्या ज्या काही कथा आहेत आणि त्यासाठी त्यांना बृहत कथा हे फार महत्त्वाचं प्रमाण वाटतं. ही फार विलक्षण अंतर्दृष्टी आहे, मर्मदृष्टी आहे, हे त्यांचं वेगळेपण आहे. आणि मग त्यातनं ते मराठीचं काय महत्त्व आहे हे सांगतात. म्हणजे ते असं सांगतात की आत्ता संस्कृत साहित्य आणि साहित्यशास्त्र आहे ते केवळ प्राकृतमुळे शक्य झालेले आहे. संस्कृतच्या लोकांनी प्राकृतकडनं अनेक वेळा उसनवारी केलेली आहे, कुणी सांगत नाही. सामान्यपणे सिद्धांत काय असतो की संस्कृत भाषा ही बेस आहे, मुख्य सोर्स लँग्वेज आहे, आणि तिच्यातनं या अशा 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 भाषा आल्या बाकीच्या, त्यांना आपण प्राकृत म्हणतो. मग त्या प्राकृताचा अपभ्रंश झाला आणि मग त्यातनं अलीकडच्या काळातल्या देशी भाषा निर्माण झाल्या. अशी एक पारंपरिक इतिहासाची धाटणी आहे, ती मान्य नाही. हे मराठीचा महिमा अशा पद्धतीने सांगणारे महत्वाचे ते केतकर आहेत. राजवाडे आहेत, परंतु पुष्कळ वेळा राजवाड्यांचा परंपरेचा अभिमान, जातीचा अभिमान, वर्णाचा अभिमान कधी कधी त्यांच्यावरती मात करतो. तसं केतकरांचं सहसा होत नाही, क्वचित प्रसंगी ते पण घसरतात, हे सांगायला पाहिजे. आणि त्या सगळ्यांचा बाप माणूस म्हणता येईल असे राजाराम शास्त्री भागवत आहेत की थरोली थ्रू आउट त्यांना फक्त एकच गोष्ट माहिती आहे, म्हणजे दोनच गोष्टी माहिती आहेत की महाराष्ट्र, खरं तर तीन गोष्टी, महाराष्ट्र, marathi भाषा आणि मराठी म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी. तर मुख्य त्यातले राजाराम शास्त्री भागवत आहेत माझ्या दृष्टिकोनातून नायक, आणि हे बाकीचे जे आहेत ते आहेत म्हणजे महत्त्वाचे आहेत, पण मी त्यांना उपनायक म्हणेन, पण अर्थात त्यांचे आपल्यावरती उपकार आहेत आणि म्हणून हा ग्रंथ आपण त्यांना अर्पण केलेला आहे. आता हा वेगळ्या धाटणीचा ग्रंथ आहे, अशा प्रकारे लोक सहसा लिहित नाहीत. वेगळ्या वेगळी कारण असतील, माझा दृष्टिकोन वेगळा आहे, मी त्यासाठी काही वर्ष काही दशकं चिंतन केल्यावर आहे, ते माझं मला सांगायची गरज नाही. पण मी नेमकं काय करतोय हे सुद्धा वेगळ्या पद्धतीने कोणीतरी सांगायला हवं. आणि सुदैवानं दोन अभ्यासक सकाळला मिळाले आणि त्यांच्या प्रस्तावना या ग्रंथामध्ये आहेत. त्यामध्ये एक शिवाजी विद्यापीठामधले राज्यशास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार हे आहेत आणि दुसऱ्या फर्ग्युसन कॉलेजमधल्या marathi विभाग प्रमुख डॉक्टर रुपाली शिंदे आहेत. तर प्रकाश पवार हे राज्यशास्त्राचे आणि इतिहासाचे अभ्यासक आहेत. त्यांनी त्या अंगाने मराठ्यांचं कर्तृत्व, marathi भाषेचं महत्त्व या पुस्तकात कसंही सांगितले आणि डॉक्टर रुपाली शिंदे यांनी भाषाशास्त्राच्या अंगाने या पुस्तकाची समीक्षा त्या प्रस्तावनेत केलेली आहे. म्हणून त्या दोघांची मला आभार मानले पाहिजेत. आणि अर्थात त्यांच्यामुळे हे पुस्तक प्रत्यक्ष प्रकाशामध्ये आलं. ते प्रकाशन विभागाचे आशुतोष रामगीर आणि दीपाली चौधरी यांचे तर मी मनापासून आभार मानलेले आहेतच आणि मी कायम त्यांच्या ऋणामध्ये राहील यासाठी. असो, तर हे ते marathichiyenagari नावाचं पुस्तक आणि त्याच्यामध्ये काय मी म्हटलेलं आहे थोडक्यात मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आता मला काही गोष्टी आपल्याला त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पुस्तक आपण संपूर्णच पाहाल आणि पाहिलं पाहिजे. मराठीबद्दलचं अतिशय वेगळ्या प्रकारचं विवेचन या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आणि आता जसं केवळ भाषा म्हणून पाहिलं आपण आणि म्हणून ह्या चौघांचा उल्लेख केला. पण भाषेला तितकं जरी महत्त्व दिलं नाही तरी इतिहासाच्या अंगाने काही पाहणारे लोक आहेत, त्यांनी वेगळ्या पद्धतीने इतिहासाची मांडणी केली, त्यांचाही या ठिकाणी मला उल्लेख करावा लागतो. आणि ते म्हणजे अर्थात न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाचा वेगळा अन्वयार्थ लावला. त्यांचं मराठी सत्तेचा उदय, राईज ऑफ मराठा पॉवर, हे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे. तर इतिहासाचं पुस्तक आहे, पण त्या पुस्तकात लढायांचं फारसं वर्णन नाही. ते लढाई करणाऱ्या योद्ध्यांच्या आणि मुत्सद्यांच्या प्रेरणेविषयी बोलतात. ही प्रेरणा लुटालुटीची नाही, सुडाची नाही, राज्यतृष्णेची नाही, तर कुठली आहे? मग तिच्यासाठी धार्मिक, नैतिक, तात्विक असे शब्द वापरावे लागतील. आणि ही पुढची जी मंडळी आहेत म्हणजे भागवत आणि रानडे यांच्यात सुद्धा एक प्रकारचं फार जवळचं नातं होतं. म्हणजे दोघांनी एकमेकांच्याकडून काही काही गोष्टी घेतलेल्या आहेत. पण रानड्यांचं महत्त्व काय, ते असं आहे की ग्रँड डफनं मराठ्यांचा उदय म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात जो झाला ती एक आकस्मिक घडलेली घटना आहे. जसं वणवा लागतो जंगलामध्ये आणि सगळी झाडं भस्मसात होतात, त्याच्या पाठीमागे काही कार्यकारण भाव नसतो, ॲक्सिडेंट असतो, तशा प्रकारचं हे मराठ्यांचं राज्य आहे अशी भूमिका मांडली होती. आणि अनेक लोक तीच खरी मानायची ना, तर त्याला शह देणारा एक वेगळा तात्विक विचार रानडे यांनी मांडला की ती आकस्मिक किंवा अपघाती घटना नसून जमिनीची मशागत करून लावलेल्या बीजापासून उगवलेल्या व जपत जपत जोपासलेल्या फळाफुलांनी लगडलेल्या झाडाप्रमाणे योजनाबद्ध, प्रयत्नसिद्ध आणि जैविक घटना आहे, हे रानडे यांनी ओळखलं आणि त्यांनी डफचा प्रतिवाद केला. आणि तिथून पुढे मग जातात आपल्याला राजवाडे मिळतात असतात आणि भागवत एकीकडे आहेतच. सांगायचा मुद्दा असा आहे की राजवाड्यांनी रानड्यांची अनेक गोष्टी घेतल्या. म्हणजे ते असं म्हणाले पुढे जाऊन की हेगेलच्या वाचनामध्ये जर रानड्यांचा ग्रंथ आला असता तर ते शक्य नव्हतं, कारण हेगेल अगोदर होऊन गेला. पण हायपोथेटिकली जर हेगेलनी रानड्यांचा हा ग्रंथ वाचला असता तर हेगेलला त्याच्या इतिहासाची सरणी बदलावी लागली असती. म्हणजे मराठ्यांना जगाच्या इतिहासामध्ये तो हेगेल एक जगाच्या इतिहासाची प्लॅन ज्याला म्हणतो आपण, योजना मानतो, प्रोव्हायडन्स असतो काहीतरी तो मानतो, तर त्याच्यात मराठ्यांना एक वेगळं स्थान द्यावं लागलं असतं, मराठ्यांना एक नैतिक दर्जा त्यांना द्यावा लागला असता, असं राजवाड्यांनी विधान केलेलं आहे. म्हणून रानडे महत्त्वाचे आहे. पण मग आपल्याला राजवाडे आणि भागवत जे मिळतात त्यांच्यामधला जो संबंध आहे ना तो असा उलटापालटीचा संबंध आहे. म्हणजे मी असं म्हणालो की राजवाड्यांची मांडणी आणि भागवतांची मांडणी याच्यात कदाचित आपल्याला थेसिस अँटीथेसिस असा एक संबंध बघता येईल किंवा ते उलटही करता येईल त्यांच्यामध्ये. तर तो मला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा वाटतो. पण मी केतकरांच्या बद्दल जे विधान केले की नाही, केतकर कुठे जातात माहिती आहे ना, की तुम्हाला आश्चर्य वाटेल, उत्तर भारताच्या इतिहासामध्ये मराठ्यांचं काय योगदान आहे उत्तरेच्या इतिहासामध्ये. राजवाड्यांचं म्हणणं काय की उत्तरेकडनं इथे आले जे कुणी असतील ते आर्य वगैरे लोक, वगैरे वगैरे. भागवत ते सगळं उलटं करतात आणि सांगतायत की नाही, दक्षिणेतनं मराठी म्हणजे यादव हे उत्तरेत गेले आणि उत्तरेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपापले राज्य स्थापन केले, आपले राज्य स्थापन केले. म्हणजे एक राज्य काय म्हणतात त्याला, शूरसेन प्रदेशामध्ये आहे. मग इतरत्र काही तिकडे तिकडे म्हणजे वायव्य भारतापर्यंत गेले, अफगाणिस्तानपर्यंत पोहोचले. ही भागवतांची मांडणी आहे आणि तिला राजवाडे, तिला केतकर पुष्टी देतात आणि ते पुरावे सादर करतात. मुख्य पुरावा तो भाषिक आहे. हा माझा मुद्दा होता. म्हणजे यांचं काय म्हणणं आहे भागवतांचं की प्राकृत भाषा जी आहे ना ती या मराठ्यांची प्राकृत भाषा आहे की ज्या प्राकृत भाषेतून आजची मराठी निघाली. मग ही महाराष्ट्री प्राकृत बोलणारे मराठे इथून दक्षिणेतनं उत्तरेत गेले आणि उत्तरेमधल्या भाषांची आणि यांची काही एक इंटरॅक्शन झाली यांच्या भाषेशी आणि त्यातनं तिथल्या प्राकृत भाषा निर्माण झाल्या. म्हणजे शौरसेनी, पैशाची, मागधी या ज्या भाषा आहेत ते प्राकृतपासून निर्माण झालेल्या आहेत. पण म्हणजे मुळातल्या त्या बेसिक महाराष्ट्रातल्या लोकांच्या भाषा आहेत. आणि का तर ते महाराष्ट्रातले लोक तिथे राज्यकर्ते होते. ही भूमिका ही भागवतांची आहे, लक्षात घ्या. म्हणजे ते फक्त इतिहासात नाही उलटपालट करत, ते भूगोलातही उलटपालट करतात. म्हणजे राजवाडे आणि भागवत ही अशी दोन टोकं तुम्हाला ध्रुवीय विरोधाची मिळतील. हा तो त्याच्यामधला मुद्दा आला. आणि ती भाषेच्या प्रमाणात नाही. केतकर काय करतात मग, केतकरांना हे सगळं मान्य आहे. केतकर वेगळ्या पद्धतीने मांडतायत. केतकर बृहत्कथा मंजिरी म्हणजे गुणाढ्याचा जी हे आहे, म्हणजे ग्रंथ आहे बृहत्कथा, पैशाची भाषेत लिहिलेला, त्याला प्रमाण मानतात. आणि मग ते सांगतायत की महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला त्याच्यात मिळेल. म्हणजे विशेषतः महाभारत काळापासून तर बुद्ध काळापर्यंत आणि बुद्ध काळापासून तर मौर्य काळापर्यंतचा इतिहास आहे. त्याचं साधन म्हणजे कोणतं तर हे मुख्य आहे. आणि मग ते दाखवून देतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, म्हणजे उदाहरणार्थ बृहत्कथेमध्ये अशी एक कथा आहे की महाराष्ट्रामधल्या आज जिथे तारापूर आहे म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये, त्या तारापूरच्या जवळ चिंचणी नावाचं गाव आहे. त्या चिंचणीतला एक ब्राह्मण उत्तरेत गेला, मगधामध्ये गेला आणि त्यानं तिथे पाटलीपुत्र नावाचं नगर वसवलं. आता हे तुम्हाला कुठल्याही पुस्तकात इतिहासाच्या मिळणार नाही. म्हणजे आपण ह्या चार लोकांकडे पूर्ण, म्हणजे विशेषतः या अगोदरच्या तिघांकडे होतोय, शरद पाटील अलीकडचे आहेत, ह्या तिघांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. आपल्या हिस्ट्रिओग्राफीमध्ये कुठेही आपल्याला राजवाड्यांना आपण आपल्या सोयीपुरतं वापरलं फक्त, पण बेसिकली भागवत आणि केतकर हे जे आहेत ना ते अतिशय महत्त्वाचे आहेत. संस्कृत नाटकांचा उगम प्राकृत नाटकामध्ये आहे हे केतकर सांगतात. तर आणि हे सांगताना प्रमाण कुठलं मुख्य, तर भाषा. भाषा हेच प्रमाण, भाषेतली प्रमाण असं नाही आहे, ते ती असतातच आणि सगळेच लोक त्याचा उपयोग करतात. पण तुमच्या संपूर्ण भाषा, आणि मग त्यासाठी तुम्हाला काय लागतं, त्यासाठी तुम्हाला इटिमॉलॉजी नावाची जी गोष्ट आहे, व्युत्पत्तीशास्त्र, ते लागतं. आणि हे लोक व्युत्पत्तीशास्त्र कुठून प्यायले आहेत? म्हणजे अलीकडच्या काळात शरद पाटील गुजरातमध्ये गेले आणि तिथल्या एका पंडिताकडे शिकले. त्यांचं आणि त्यांच्या पक्षातल्या लोकांचं पटेना, त्यांच्या पक्षातले लोक त्यांना डॉगमॅटिक कर्मठ वाटायला लागले आणि पक्षातल्या लोकांना हे म्हणजे काय भरकटलेले वाटायला लागले, पक्षातून काढून टाकलं कम्युनिस्टांनी त्यांना. त्यामुळं ते त्यांच्या डोक्यात एवढं बसलं होतं ना, त्यांच्या कुठल्याही भाषणाची सुरुवात, जसं सामान्य लोक काय करायचे पूर्वीच्या काळामध्ये की आपल्या भाषणाची सुरुवात कुठेतरी नमन करायचे देवतेला वगैरे, त्याच्याऐवजी यांच्या भाषणाची सुरुवात कम्युनिस्टांच्या नेतृत्वाला शिव्या देऊन व्हायची. पण ते आतून सगळं ते काय दाहक आहे ते सगळं. तुम्ही असा असा जळणारा मनुष्य आहे आतून की अरे हे एवढं मी वेगळं सांगतोय आणि या लोकांना हे कळत नाही, तिकडे दुर्लक्ष करतात वगैरे वगैरे वगैरे, आणि भलत्याच लोकांच्या माध्यमातून त्यांच्या विरुद्ध काहीतरी वधवून घेतात की ज्यांची ती पात्रता नाही असं म्हणण्याची. हे त्यांचं दुःख असायचं. तिकडे आपण दुर्लक्ष करू. फक्त ते जे करतायत ना, मग त्यांनी कुठपर्यंत पोहोचले ते याची थोडी झलक तुम्हाला इथे मिळेल. केतकरांच्यात मिळेल, राजवाड्यांच्यात नाही मिळणार, भागवतांच्या मध्ये मिळेल, की ज्याला ते अब्राह्मणी व्याकरण म्हणतात. दक्षिणेत एक स्कूल आहे व्याकरणाचं, हे बाकीच्या सगळ्या लोकांना माहिती असतं, पण त्याचा एक आणखी विस्तार त्यांनी केला आणि अब्राह्मणी व्याकरणाच्या आधारे जर आपण संस्कृत साहित्यातल्या गोष्टींचा उल्लेख, गोष्टींचा म्हणजे प्रमाणांचा अन्वयार्थ लावायला लागलो तो वेगळा अर्थ आपल्याला प्रचलित म्हणजे मिळतो, असं त्या शरद पाटलांचं म्हणणं आहे. पण मग हे तिघंजणं, यांना मी वेगळं केलं शरद पाटलांना, या तिघांचं महत्त्व वेगळ्या प्रकारचं आहे. आणि तिथनं मग त्या marathi भाषेचा आणि marathi लोकांचा, आता केतकर आणि भागवत यांच्यातला दुसरा एक फरक काय, केतकर marathi माणसांसंबंधी फारसं बोलत नाही. आता marathi भाषिकांचं कर्तृत्व म्हणजे अर्थातच काय म्हणतात त्याला, marathi भाषेचं महत्त्व म्हणजे अर्थातच marathi माणसाचंच कर्तृत्व ना, पण त्याच्याबद्दल ते बोलत नाहीत. भागवत मात्र सतत marathi माणसांच्या, मराठ्यांच्या कर्तृत्वाबद्दल बोलत असतात. हा दोघांच्या मधला एक महत्त्वाचा मला फरक सांगता येतो. तर तो इतिहास थेट अलीकडच्या काळापर्यंत म्हणजे ब्रिटिशांच्या काळापर्यंत भागवत त्याची एक अत्यंत सूत्र महत्त्वाची देतात, हे तुम्हाला मला सांगायला पाहिजे. मग त्याच्यातून निष्पन्न काय होतं, बरोबर ते अशा पॉईंटवरती येतात, ते ज्ञानेश्वरांच्यापर्यंत येतात. ज्ञानेश्वरांच्या पसायदानाची पहिल्यांदा दखल घेतली गेली वेगळी, ती भागवतांच्याकडनं घेतलेली आहे. ही एक विश्वप्रार्थना आहे. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, त्या संदर्भात मी असं म्हणालो की marathichiyenagari हा शब्दप्रयोग कुणी केला? हा ज्ञानेश्वर महाराजांनी केला. आणि त्या नगरीच्या विस्ताराचा मार्ग सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला. म्हणजे त्यांच्या समोर असणारे ज्याला आपण ॲड्रेसी म्हणतो, जे श्रोते म्हणतो, लक्ष वर्ग म्हणतो, तो marathi भाषा समजणाऱ्या लोकांचा आहे, marathi बोलणाऱ्या लोकांचा आहे. पण त्यांच्या पुढे फक्त तेवढेच लोक नाही आहेत, मग कसं आहे हे भागवत सांगतायत. भागवतांनी काय केलं माहिती आहे का, म्हणजे मी असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की देशधर्माच्या सीमा ओलांडून विश्वाला गवसणी घालणारा मार्ग मराठीच्या नगरीच्या विस्ताराचा. तर मराठीच्या नगरीचा एक विस्तार म्हणजे marathi भाषेच्या आणि marathi बोलणाऱ्यांच्या, हा आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर 18व्या शतकामध्ये marathi सगळ्या भारतात पसरले तिथपर्यंत दिसतो आपल्याला. त्याच्याही पूर्वी मानव पंथाचे लोक चक्रधरांच्या शोधात थेट अफगाणिस्तानपर्यंत पोहोचले होते, काबूल कंधारापर्यंत. तो विस्तारच म्हणावा लागतो. संत नामदेवराय पंजाबात गेले आणि त्यांनी स्वतंत्र त्या ठिकाणी विवेचन केलं की ज्याचा प्रभाव पडून तिथे पुढे शीख धर्मामध्ये त्याचं पर्यवसन झालं. हे मराठीच्या नगराच्या विस्ताराचेच प्रकार आहेत सगळे. आणि इतकंच नाही तर राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा त्या काळच्या मराठ्यांचा काय प्लॅन होता, काय योजना होती की त्यांचं लक्ष थेट इस्तंबूल होतं. लक्षात घ्या, म्हणजे अफगाणिस्तान तर तिथपर्यंत जाणारच, कारण मुळात भारताची भूमी तिथपर्यंत होती, पण त्याच्याही पलीकडे जाण्याचे त्यांच्या डोक्यामध्ये योजना होत्या. तर ते झालं नाही हा वेगळा मुद्दा, त्याच्या तपशिलात जायचं काही कारण नाही, ते मी वेगवेगळ्या कारणांना कुठे कुठे सांगत असतो. तर माझा मुद्दा महत्त्वाचा या ठिकाणी असा आहे की तो जो मार्ग आहे ज्ञानेश्वरांचा, ग्रंथाच्या समारोपाच्या भागातल्या पसायदानात दिसून येतो. तर एका स्थानिक संप्रदायासाठी स्थानिकांच्या बोलीत असे विचार व्यक्त व्हावेत वैश्विक याचे, त्याच्यात ज्ञानेश्वरांचं मोठेपण आहे, पण त्यांच्या बोलीचं म्हणजे मराठीच्या सामर्थ्याचाही वाटा आहे. तर पूर्वीच्या काळात कसं व्हायचं माहिती आहे का, की ग्रंथ लिहिल्यानंतर शेवटी ग्रंथाची फलश्रुती, की हा ग्रंथ तुम्ही वाचला तर काय मिळेल, तुम्हाला गती मिळेल, तुम्हाला स्वर्ग मिळेल, तुम्हाला धनधान्य मिळेल वगैरे, पुत्रपौत्र संपन्न व्हाल, अशा प्रकारच्या गोष्टी असायच्या. तर ज्ञानेश्वर महाराज अशी फलश्रुती सांगत नाही. ज्ञानेश्वरीच्या वाचनाने काय होईल, तर ते पसायदान मागतात. आणि पसायदान माहिती आहे तुम्हाला काय आहे ते, तर पसायदान ही एक प्रार्थना आहे, पण त्या प्रार्थनेचं कर्मकांड मात्र होता कामा नये. पसायदानाच्या माध्यमातून ज्ञानेश्वर महाराजांनी आदर्श समाजाचं एक स्वप्नचित्र पाहिलं, त्याला आपण युटोपिया म्हणतो. म्हणजे आता त्या चित्रासाठी ईश्वरी सत्तेचं पाठबळ पाहिजेच जर त्या अस्तित्वात आणायचं म्हटलं तर, आणि ती ईश्वरी सत्तेने त्यांना दिलेलं आहे. लक्षात घ्या, ही वरदी लोक आहेत महाराष्ट्रातले लोक, कारण त्यांना हे चित्र वास्तवात आणण्यासाठी वरदान दिलेले आहे ज्ञानेश्वरीच्या शेवटी. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या वतीने मागितलेले आहे. पण ह्या गोष्टी नुसत्या वरदानाने होणार नाहीत, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. सगळं काम ईश्वराकडे सोपवायचं आणि आपली जबाबदारी टाळायची हे होणार नाही. आणि ही जबाबदारी ज्ञानेश्वरांचा वारसा सांगणाऱ्या, ज्ञानेश्वरांची परंपरा सांगणाऱ्या, ज्ञानेश्वरांच्या संप्रदायाचं अनुयायित्व सांगणाऱ्या म्हणजे वारकरी संप्रदायाच्या त्यांच्याकडे आहे. आणि त्या लोकांना याचं काही मला गम्य दिसत नाही आज.
ते जे काही करतात ते दखलपात्र आहे, प्रशंसनीय आहे, याच्याबद्दल माझं किंवा कोणाचंच दुमत व्हायचं कारण नाही. पण ही जी झेप प्रचंड घेतलेली आहे ज्ञानेश्वर महाराजांनी, ती त्या काळाच्या पार्श्वभूमीवरची एक क्वांटम जंप आहे, लक्षात घ्या. ती आपल्याला समजलेली नाही, ती भागवतांना समजली पहिल्यांदा. मग आपण तिचं फक्त कर्मकांड केलं. कुठलाही कार्यक्रम झाला तरी पसायचं म्हणा, उठ उभा, उठ उठ उठा, लोक बिचारे उठतात म्हणतात. पण ते म्हणताना तुम्ही तुमच्यावरची जी जबाबदारी सोपवलेली आहे तिचा विचार केलाय का कधी? तो आपण करत नाही. आणि तसं शक्य आहे हे यदुनाथ सरकार नावाच्या बंगाली इतिहासकारानं त्यांनी जे शिवचरित्र लिहिलं त्याच्यातनं सांगितलेलं आहे. गोष्ट 1919ची आहे आणि 1919मध्ये त्या काळातला महाराष्ट्र हा भारताच्या अग्रभागी होता. भारतामध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करत होता. लोकमान्य टिळक सगळ्या देशाचे नेते झाले होते आणि marathi माणसांचं कर्तृत्व सगळीकडे तुम्हाला दिसत होतं. त्यावेळेला म्हणालेले आहेत कोण? सरकार. सरकार असं म्हणाले की आत्ताच्या परिस्थितीचा विचार करता भारतामध्ये मराठ्यांच्या पुढे कुणी असेल असं वाटत नाही. ते अग्रेसर आहेत आज मितीला. आणि त्यांनी त्यांच्याकडे जे गुणधर्म आहेत चालत आलेले, त्यांच्यात अधिक काही जर गुणांची जोपासना केली, ते गुण कोणते ते सांगतात सरकार, तर आणखीन 100 वर्षांनी भारतात तर थोडाच, पण महाराष्ट्र हा जगाच्या पाठीवरती क्रमांक 1चा अग्रेसर होऊ शकतो, असं कोण म्हणतंय? परकीय माणूस, म्हणजे बंगाली माणूस म्हणतोय. ह्याची आपल्याला जाणीव आहे का? आपण कशात गुंतून बसलेलो आहोत सध्याच्या काळामध्ये? आपलं राजकारण कुठं गुरफटलंय? आपण परत जातीपातीच्या राजकारणात घुसतोय की काय, ही चिंता आहे. आणि त्या चिंतेवरचं एक उत्तर म्हणजे हे आहे, marathichiyenagari, sakalprakashan. धन्यवाद.